Yavatmal जिल्ह्यात मुसळधार पावसाचा फुलांच्या शेतीवर मोठा परिणाम झाला असून फुल बाजारात फुलांची आवक घटून गणेशोत्सवात हे दर वाढले आहे. दुसरीकडे सरकारने कृत्रिम फुलांवर बंदीची घोषणा केल्यानंतर बाजारात विक्री जोरात मात्र सुरू आहे. अशा विक्रेत्यांवर कारवाईची मागणी होत आहे. मुंबईतील आंदोलनामुळे रविवारी अन्य भागातून झेंडूंची आवक वाढली आणि भाव कमी झाले. त्यामुळे जिल्ह्यातील झेंडू उत्पादक शेतकऱ्यांना तोटा झाला. गणेशोत्सव आणि गौरीपूजनामुळे अन्य फुलांचे दर वाढले आहे. सजावटीच्या फुलांनाही मागणी आहे. काही जण चाक्यासारखी फुले ऑर्डरने मागवितात. रविवारी 125हून अधिक गाड्यांची प्रतिगाडी 1 टन आवक झाली. इव्हेंट व्यवस्थापक अजूनही कृत्रिम फुले वापरत आहेत. गौरी गणपतीच्या सणांमुळे फुलांची मागणी प्रचंड वाढली आहे. पूजा अर्चना, सजावट व मांडवासाठी मोठ्या प्रमाणात फुले लागतात. आवक कमी व मागणी जास्त असल्याने दर आणखी वाढण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. दरवाढीमुळे विशेषतः सजावट करणारे मंडळे, लग्न समारंभ व हॉटेल्स यांना फुलांची अधिक बुकिंग करून ठेवावे लागत आहे. शेवटच्या क्षणी बाजारात धावपळ करण्यापेक्षा फुले आधीच निश्चित करून ठेवणे फायदेशीर ठरत आहेत. अवकाळी व जोरदार पावसामुळे फुलांचे मोठे नुकसान झाले. शेतातील झाडांना रोगराई व किडीचा प्रादुर्भाव वाढल्याने उत्पादन घटले. परिणामी फुलांची आवक लक्षणीयरित्या कमी झाली. आगामी सण उत्सव काळात मागणी वाढल्यास भाव आणखी वाढतील. कृत्रिम फुलांच्या विक्रीवर बंदी घातली असली तरी बाजारात मात्र त्यांची विक्री जोरात सुरू आहे. यवतमाळसह बाभुळगाव शहरातही मोठी कृत्रिम फुलांची विक्री होत आहे. नैसर्गिक फुलांचे दर कडाडल्याने कृत्रिम फुलांची मागणी वाढली आहे. सजावट करणारे दुकानदार तसेच काही घरगुती ग्राहक अजूनही कृत्रिम फुलांना पसंती देताना मात्र दिसत आहेत. सध्या बाजारात झेंडूचे फूल 50 ते 60 रुपये किलो प्रति दराने मिळत आहे. तर सगळ्यात जास्त महाग म्हणजे कुंदामाळा हे 1200 ते 1300 रुपये प्रति दराने मिळत आहेत. आणि जरबेरा, कॉर्नेशन, डस गुलाब, कॉर्डी हे 70 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत प्रति किलो रुपये बाजारात विकत आहेत.